सादर करतो कविता व्यवस्थेचा पासकोड डॉक्टर आंबेडकर. बाबा बाबा ज्यांचं लोकेशन होतं अंधकार, बाबा ज्यांचं लोकेशन होतं अंधकार, ऑटो रोटेटच्या ऑप्शनमध्ये ज्यांना मिळाली पिळवणूक आणि अत्याचार. बाबा ज्यांचं लोकेशन होतं अंधकार, ऑटो रोटेटच्या ऑप्शनमध्ये ज्यांना मिळाली पिळवणूक, मिळाला अत्याचार, बाबा तुम्ही बनलात अशा समस्त दुःखितांचे फ्लॅशलाईट. बाबा बाबा तुम्ही बनलात अशा समस्त दुःखितांचे फ्लॅशलाईट. मूक नायक बनून तुम्ही करुणेच्या ब्लूटूथनी जोडलत आणि बहिष्कृतांना दिलात स्वत्वाचा रिचार्ज. डिप्रेस्ड क्लासमध्ये फीड केलीत स्वाभिमानाची रॅम. डिप्रेस्ड क्लासमध्ये फीड केलीत स्वाभिमानाची रॅम. व्यवस्थेनं टाकलेला पासकोड, व्यवस्थेनं व्यवस्थेनं टाकलेला पासकोड ओपन न झाल्यानं अन्यायाच्या व्हायब्रेशन मोडवर स्टँड बाय असलेली आयुष्य म्यूट केलेली होती परिस्थितीनं. व्यवस्थेनं टाकलेला पासकोड ओपन न झाल्यानं अन्यायाच्या व्हायब्रेशन मोडवर स्टँड बाय असलेली आयुष्य म्यूट केलेली होती परिस्थितीनं. व्हॅलिडिटीच नव्हती त्या जगण्याची, व्हॅलिडिटीच नव्हती त्या जगण्याची. बाबा तुम्हीच दिलात तमाम शोषितांना लाईफ लॉंग टॉक टाईम. वंचितांच्या अस्तित्वाच्या कोऱ्या चेकवर केली साईन. गाव कुसाबाहेर ब्लॉक करून ठेवलेल्या उपेक्षितांना, गाव कुसाबाहेर ब्लॉक करून ठेवलेल्या उपेक्षितांना तुमच्यामुळे मिळालं मुख्य प्रवाहात नेटवर्क कव्हरेज आणि सोसत असलेले बनले सोशल. आता आता शिक्षणासोबत टॅग करून गुणवत्तेला जपावं, आता शिक्षणासोबत टॅग करून गुणवत्तेला जपावं. संघटितपणाचं स्क्रीन गार्ड नियमितपणे वापरावं. हक्कांचे कॉल ड्रॉप होतात तेव्हा, हक्कांचे कॉल ड्रॉप होतात तेव्हा संघर्षाचा टॉपअप गरजेचा असतो, संघर्षाचा टॉपअप गरजेचा असतो. धन्यवाद.